आपण पाहत आहात T V Marathi channel. आज आपण घेऊन येत आहोत एक खास बातमी अचलपूरमधून, जिथे राजस्व विभागाच्या परंपरागत संदल दुल्हा अब्दुल रहमान शाह गाझी रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्स निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने काढण्यात आला. या परंपरेने अचलपूरच्या गंगा जमुनी संस्कृतीला पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. गुरुवारी सकाळी ग्यारा वाजता अचलपूर तहसील कार्यालयातून संदल निघाला, जो पायी दर्गा शरीफपर्यंत नेण्यात आला. यावेळी एस डी एम बलवंत अरखराव, तहसीलदार डॉक्टर संजय गरकल आणि इतर अधिकारी या संदल सोहळ्यात सहभागी झाले. दर दर्गा शरीफमध्ये पोहोचल्यावर मजारावर चादर आणि फुले चढविण्यात आली आणि अमन शांतीसाठी प्रार्थना दुवा मागण्यात आली. दर्गा कमिटीने या सर्व अधिकाऱ्यांचे स्वागत शाल आणि फुलांच्या माळा घालून केले. दरवर्षीप्रमाणे या परंपरेत तहसीलचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या मेहनतीने सहभागी होतात आणि या परंपरेला पुढे नेतात. शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात येत सहभागी होतात आणि अचलपूरच्या सुफी परंपरेबद्दल आपली श्रद्धा व्यक्त करतात. अचलपूरची ही परंपरा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे आणि दरवर्षी उर्सच्या दरम्यान हजारो लोक येथे येऊन आपल्या मनोकामना पूर्ण करतात. दर्गामध्ये प्रार्थना आणि दुआ होत आहे.
का पलक का नाम का सूरह फातिहा का नाम का का ये चादर का, ये गलाफ का, ये तोहफा साहिब लोगों ने, अफसरों ने जो पेश किया है, परवरदिगार ये इसको तेरी बारगाह में कबूल फरमा, तेरी बारगाह में कबूल फरमा कर हमारे आका जनाब मोहम्मद रसूलुल्लाह पहुँचे मैं सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसीले से अचलपुर के बादशाह, बरार के शहंशाह, दीन के गाजी, बगैर सक के नमाजी, फ़ख्र अचलपुर, ताजदार हज़रत सैयद सुल्तान अब्दुल रहमान गाजी रहमतुल्लाह अलैहि के अरवाह सरकार नज़र करम फरमा। ये अफसर लोग हैं, ये अकीदत के साथ हमारे एस डी ओ साहब की है, तहसीलदार साहब की है और साहब की अकीदत से हर सालाना ये संदल शरीफ निकालते हैं। अल्लाह से दुआ करके हमने हम बरसों से देखे हैं, जो जो साहब रहते हैं तो वो कलेक्टर बन जाते हैं, तहसीलदार साहब है तो वो एस डी ओ बन जाते हैं। अकीदत के साथ ये जितने भी साहब लोग आए हैं इनके हाज़िरी को कबूल फरमा कर ये रबीउल अव्वल से लेकर वो रबीउल अव्वल तक इनकी दिन दूनी रात चौगुनी तरक्की अता फरमा। या इलाही रहम फरमा तू मुस्तफ़ा के वास्ते और या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ कीजिए ये हमारे ऑफिस के जितने ऑफिसर हैं इन सब के वास्ते इनकी मुश्किलें आसान कर दे तू मुश्किल के वास्ते और बलाओं को रद्द कर दे हमारे शहर से तंदुरुस्ती के साथ उनकी हिफाजत फरमा दे। इसी मर्द मुजाहिद के सदक़े में ऐसे अफसर परवरदिगार रब्बुल आलमीन इन जिनको तू दुनिया दुनिया के नवाज आते बड़ी अकीदत के साथ आते हैं। अल्लाह से दुआ कर कर ऐ सरकार आप इनके दरे दस पर आए हैं तुफ़ैल मुस्तफ़ा परवरदिगार।
यावेळी आपण पाहत आहे एस डी एम आणि तहसीलदार, कर्मचारी, अधिकारी, दर्गा कमिटीचे पदाधिकारी आणि दर्गा मस्जिदचे इमाम जुनेद अहमद यावेळी प्रार्थना करतो. ही होती अचलपूरमधील खास बातमी, जिथे राजस्व विभागाच्या परंपरागत संदल काढण्यात आला आणि मजारावर चादर चढवण्यात आली. अशा आणखी विशेष बातम्यांसाठी पाहत रहा Tv Marathi.
वो शेड में शेड में चल जल्दी बैग गिराना जल्दी उधर.
यावेळी दर्गा कमिटीचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे स्वागत दर्गा कमिटी यांनी केलं आहे. एस डी एम अरखराव आणि तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांचे सत्कार दर्गा कमिटीचे अध्यक्ष अब्दुल कामरान जागीरदार, उपाध्यक्ष अब्दुल खालिक जागीरदार आणि खादिम दर्गा मोहम्मद रिजवान पहलवान आणि सदस्य अब्दुल जमीर जागीरदार यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी अफसर बाबू यांचे सत्कार करण्यात आले. आपण पाहत आहात Tv Marathi. राजस्व विभागाच्या परंपरागत संदल शहंशाह दुल्हा अब्दुल रहमान गाझी यांच्या उर्स निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने काढण्यात आला.
अ, दर्गाह शरीफमध्ये आज या ठिकाणी चादर चढवण्याचा जो कार्यक्रम होता, तर याला अ, खूप वर्षापासूनची परंपरा आहे असे सर्व अ, स्थानिक अ, नागरिक सांगतायत आणि ही परंपरा जी आहे तर त्याचं कायम ठेवण्याचं भाग्य आम्हाला मिळालं तर अतिशय आनंद होतो. तहसील कार्यालयामधील सर्व अधिकारी कर्मचारी असतील, उपविभागीय अधिकारी अ, कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी असतील, हे या ठिकाणी येऊन ही जी परंपरा आहे ती पुढे घेऊन जातात. कुठलाही धर्म जो आहे तर तो शांती, अ, भाईचारा हा संदेश देत असतो आणि इथे जे काही मौलवी होते त्यांनी देखील तोच संदेश दिलेला आहे. पुढील आगामी काळामध्ये हाच भाईचारा हा कायम राहील, शांतता सुव्यवस्था कायम राहील आणि त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीसारख्या ज्या घटना आहेत ह्या होणार नाहीत अशीच मी अल्लाकडे आज या ठिकाणी प्रार्थना करतो.
आ, यहाँ पे आके संदल में सहभागी होके बहुत अच्छा लगा. मैं दुआ करता हूँ कि सब अचलपुर परतवाड़ा के सब रहवासी शांति अमन से रहे और सब अ, शांति से रहे, इसके लिए मैं दुआ करता हूँ.